जिंकण्याची जिद्द असेल तर सर्व स्पर्धा तुमच्यासाठी शून्य आहेत असं म्हणतात आणि हे खरं आहे. अशीच एक स्पर्धा आमचा वर्दीतला पोलीस हवालदार मोठ्या मनानं आणि माणुसकीनं सतत जिंकतोय. पाहूया आमचे प्रतिनिधी सनी लोंढे यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
शान महाराष्ट्राची ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, घेऊन मशाल अविरत सेवेची.
हे आहेत कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस हवालदार विजय आबासाहेब घोलप. मूळचे थेरगाव, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर येथील असलेले विजय घोलप आपल्या जिद्दीने व चिकाटीने पंधरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला पोलीस खात्यात भरती झाले व महाराष्ट्र पोलीस सेवेत रुजू झाले.
ही खाकी शान महाराष्ट्राची, महाराष्ट्राची खाकी
कॉलेजवयीन वयात विजय घोलप यांना के बी पी कॉलेजमध्ये असल्यापासूनच गाणे गायची आवड. आपल्या मंत्रमुग्ध स्वराने विजयराव आपल्या आवाजाने सर्वांनाच घायाळ करत असत.
चाहूंगा मैं तुझे साँझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं ना दूंगा, आवाज मैं ना दूंगा. चाहूंगा मैं तुझे साँझ सवेरे.
इतकेच नव्हे तर विजय घोलप यांनी किक बॉक्सिंग, कराटे, मार्शल आर्ट्समध्येही आपल्या नावाचा ठसा उमटवला आहे. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार सातपर्यंत महाराष्ट्र पोलीस बॉक्सिंगमध्ये त्यांना पदकही मिळाले आहे. इतकंच नाही तर देशाबाहेरही त्यांनी आपले नावलौकिक केले आहे.
कर्तव्याचे, डोळ्यात निखारे कर्तव्याचे, रक्षण करण्या सकल जनांचे. सतरक्षणाय खल निग्रहणाय, सतरक्षणाय खल निग्रहणाय, सतरक्षणाय खल निग्रहणाय, ही खाकी शान महाराष्ट्राची.
दोन हजार सोळा साली त्यांना नेपाळ कराटे चॅम्पियनशिपचं सन्मानचिन्हही मिळालं आहे. वर्दीतील माणूस असणाऱ्या हवालदार विजय घोलप यांना समाजसेवेचीही आवड आहे. कॉलेजमधील तरुणांना ते आजही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून त्यांचे करिअर घडवण्याचे काम करतात. मुलींवरील वाढत्या अत्याचाराविरोधी मुलींनी स्वतःचे संरक्षण करण्यासाठी त्यांना कराटे प्रशिक्षण देण्याचं कामही ते करतात. जनसेवेची आवड असणारे व लोकप्रिय असे विजय घोलप आपल्या मानधनातील रक्कम समाजसेवेसाठी पुरवतात. म्हणूनच समोरून जाणारा कोणताही माणूस त्यांची प्रशंसा करतो व त्यांना सलाम व नमस्कार घालतो.
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, कि चिट्ठी आती है कि पूछे जाते हैं कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है. हो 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 हो.
साथ सोडून सगळ्या सोयऱ्यांची, गस्त चालते खड्या पहाऱ्यांची. साथ सोडून सगळ्या सोयऱ्यांची, गस्त चालते खड्या पहाऱ्यांची. आहे जाण त्या बलिदानाची,
अशा या कर्तृत्ववान पोलीस हवालदारास आमच्या B G B T V Marathi news चॅनलकडून लाख लाख सलाम व पुढील कारकिर्दीस शुभेच्छा. सनी लोंढेसह मी Chatura Motta, B G B T V Marathi, Kavathe Mahankal.